या दसरा मिळाला तुम्ही ठरवून आलायत की मला भाषण करू द्यायचं नाही काय मला असं वाटत बाकीच्या ज्या वर कानात कोपऱ्यात जे लोक आहेत ज्या झाडावर चढल्यात त्या टावर चढल्यात झाल्यावर हे सगळे लोक स्वतः का तुम्ही जर स्वतःला तुम्ही जर स्वतःला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाज असताल तर तोंडा पंत करा तोंडा बंद करा तुम्ही माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षी पासून अस हलक्या वागणारे लोक तुम्ही का यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे ढिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोलघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमा लंगन। ही एक परंपरा आहे परंपरा सीमा लघन हा मेळावा नाही आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा हा कार्यक्रम आहे असताना लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत तेवढ्या ते लांब आलाग की नाही बुलढाण्यावरून अलग की नाही जागावरून अलाग की नाही वाशिम वरून अलग की नाही नाशिक वरून की नाही नगर वरून वरून, वरून अष्टी पातोदा भीर शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला आहात भगवान बाबांना मुंडे साहेबांनी वरौन, वरौन, मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच अत्यंत महत्त्वाची ही परंपरा सोन्या माणसं इथे आले सोनं लुटण्यासाठी आले एक एक मानवितले एक एक सोन्याचं नाणं नाणं खणकणार नाणं ते सज्जनास कोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडेचे बहादर तैने आणि घाल मला काही वाटत नाही माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयच माझ मत बदलणार नाही में संघर्ष मिला है आहे में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लढणे के जो भी हो चाहे जो भी हो डट कर आगे बढ़ने की बदलू खुद को मैं क्यों मैं विचारों की अटल चोटी हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेटे हूं आज या लोक संसार वाहन गेले या गावा मधे मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं कि जाती पातीच्या आमच्या सारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकळ्या सगळे जोकड गळून

आवश्यकता असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी दुःख हे तुम्ही वाटोळ केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला तुम्हाला नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय ते मला कळलंय जो माझा दसरा भगवान गडाचा होता तो सुद्धा माझ्या हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी ते भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी चंद देते कि तुम्हें सर्वजन काही चिंता करू नका कारण जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून की मैं के आंसू रोती हूं मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं आपल्या सर्वान्ना आज सांगते नवदुर्गा नऊ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात आहेत कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असता तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणाल माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेने काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना रक्तबीजासारखा राक्षस महिषासरासारखा राक्षस संपावून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला